हाय गाईज, आज मी सुट्टी काढून लवकर घरी आले, कारण की आज मला गावाला जायचं आहे आणि मी आज माझा प्रवास तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता माझं आवरून झालं आहे, मी भैयाची वाट बघते आणि भैया आला का मग आम्ही गावाला निघणार आहे आणि मी तुम्हाला माझा प्रवास सांगणार आहे. आम्हाला गावाला जायचं आहे आणि आमची सई आमच्या मागं लागलेली आहे, पण आम्ही काकाची वाट बघतोय. आमचा काका येईना अजून. काका आला का मग मला शैला घेऊन जाणार आहे, शैला एक चक्कर मारणार आहे हा, आणि मग आम्ही गावाला जाणार. आता आम्ही घरापासून निघलोय. काही आता आम्ही राहुरीच्या पेट्रोल पंपावरती आहे. पेट्रोल पंपावरती तशी गर्दी तर काही नाही आहे, पण नगर मनमाड रोडला खूप खूप सारी गर्दी. चहा घ्यायचा मूड होता, पण भैयाचा चहा घ्यायचा मूड गेलेला आहे, त्याच्यामुळे आता आम्ही आईस्क्रीम खातोय. आणि काही मी तुम्हाला वातावरण पण दाखवते, वातावरण पण खूप छान झालेलं आहे आणि आमची आईस्क्रीम पण आलेली आहे. आता आम्ही आईस्क्रीम खातोय. भैया सुरू झालेला आहे आईस्क्रीम खायला, त्याच्यामुळं भैयानी काय आज माझा विचार नाही केलेला. It's okay भैया, तू खाऊ शकतो. मी पण आता आईस्क्रीम खायला सुरुवात. गाईज, व्हिडिओ फक्त म्हसोबाच्या मंदिरापर्यंतच काढणार होते, पण जरा पुढं डी जे त्याच्यामुळे जरा थोडासा व्हिडिओ अजून वाढवते मी माझा. घे ना इकडनं असं कट मारणार. फटाकडे पुढे फटाकडे
हा, आहे रोड वर ट्रॅफिक आहे. तो दिला केला काम.
पुढं जरा लोक डान्स वगैरे करते.
आणि तू बिनधास्त जाईना.
काय काहीच आतापर्यंत मी तुम्हाला दाखवलंय मी कुठं आले. मी देवाच्या ठिकाणी आलते, पाय बिया पडले, प्रवास झालाय आता. आता माझी जर्नी कशी राहिली मला सबस्क्राईब करून नक्की सांगा. मी माझ्या व्हिडिओ सांगते.